आज बीडमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीडमध्ये अकरा वाजता या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्या रॅलीचा समारोप होणार आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांची या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. आपण पाहू शकता ही जी तयारी आहे ही तयारी या ठिकाणी मराठा समन्वयकाकडनं करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मोठा असं स्टेज जे आहे ते या ठिकाणी आयशर टेम्पोलाच बनवण्यात आले. जवळपास दहा फूट उंच असं स्टेज या ठिकाणी बनवण्यात आलं आणि या ठिकाणाहूनच जे मनोज जरांगे पाटील आहेत ते मराठा बांधवांना संबोधित करणार आहेत. विशेष म्हणजे बीड शहरामध्ये याची जय्यत तयारी अशी करण्यात आली आहे. मोठमोठे फ्लेक्स बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आले, त्याचबरोबर या ठिकाणी भगवे झेंडे देखील लावण्यात आले ते आणि यामुळं बीड शहरामध्ये भगवमय वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर या मराठा आरक्षण रॅली आणि शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाकडून बीड शहरातील सर्व शाळा महाविद्यालय बंद करण्यात आलेले. तर या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ही जी रॅली आहे ही शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून निघणार आहे. त्यानंतर सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे चौकात येणार आहे. त्यानंतर ही रॅली जालना रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात येणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी रॅलीचा समारोप होणार आहे. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे मराठा बांधवांशी संवाद साधणार आहेत. मराठा बांधवांशी या ठिकाणी ते हितगुज साधणार आहे. जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. त्यामुळं बीडमधून आता मनोज जरांगे पाटील नेमकं काय बोलणार याकडंच आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. विनोद जिरे, saam T V, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.